तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका खूप खूप लेट ब्लॉगमध्ये. खूप खूप लेट म्हणजे सध्या तरी आपल्याला टाईम भेटत नाही, कारण मी गावी आल्यावरती म्हणजे नवीन एका जॉबला लागलो आहे. तर सध्या आपल्याला काय व्हिडिओ वगैरे पण बनवता भेटत नाही आणि इंस्टाग्रामवरती आपल्याला स्ट्राईक पडल्यामुळे काय व्हिडिओ वगैरे पण बनवत नाही आणि यूट्यूबवरती पण काय आपण शॉर्ट्स वगैरे पोस्ट करत नाही. तर आज मी चाललो आहे अचानक मुंबईला. मुंबईला चाललो आहे त्याचं कारण आपलं 19 फेब्रुवारी 2025 ठाण्यात आपलं फंक्शन होता की रील्स क्रिएटर आणि मोबाईल फोटोग्राफी. तर त्यासाठी मला म्हणजे 2-4 दिवस झाले आपल्या आशिषदादा पाटील तो मला कॉन्टॅक्ट करत होता की तू ये, तुझा सन्मान करायचा आहे. तर खास त्यासाठीच मी चाललो आहे ठाण्याला आपल्याला. तर खूप म्हणजे खूप तुम्हाला मनापासून सॉरी, मी काय रील्स वगैरे जास्ती पण पोस्ट करत नाही सध्या आपल्या इंस्टाग्रामला स्ट्राईक पडल्यामुळे. तर गाईज तुमचा सपोर्ट मला कायम होता आणि असंच राहू दे, आपण करू सुरुवात, जरा आपल्याला टाईम भेटत नाही त्यामुळं. तर तुम्हाला मी माझी फॅमिली पण दाखवणार आहे आज मुंबईला जाऊन. इकडे सध्या तरी आई बाबा आहेत. तर बघू आता निघतोय, नाश्ता वगैरे केला आहे, सकाळचे वाजलेत आता 10. तर बघू पुढचा प्रवास कसा होतोय. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जास्ती काय म्हणजे आता मी एकटाच चाललो आहे, सोबत साहिल येणार होता पण त्याच्या घरी काहीतरी कामं निघाल्यामुळे तो काही येणार नाही. तर मग मी एकटाच चाललो आहे, बघू पुढचा प्रवास कसा होतोय. जास्ती काय तुम्हाला बोर करणार नाही, एकटाच असल्यामुळं काय मजा येणार नाही. पण ठाण्यात पोचल्यावर 100% मजा येणार, कारण का आपली मंडळी असेल तिकडं, मित्र वगैरे, अंकित वगैरे असेल, दादा वगैरे. तर बघा ब्लॉग शेवटपर्यंत आणि चॅनलवरती कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर let's go.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर गाईज हे आपलं गावचं घर आहे, इकडे आई बसले आणि ही आपली बेबी आणि ही इकडे फिरते स्वीटी. स्वीटी बघ इकडं. तर गाईज विषय असा आहे की ब्लॉग काढण्याचा, ब्लॉग मी का काढतोय कारण की मला फर्स्ट टाईम असं म्हणजे सन्मान माझा करणार आहेत, ते पण ठाण्यात जिथे मी राहत होतो. तर म्हणजे खूप खूप धन्यवाद तुम्हाला सर्वांना, कारण तुमच्या प्रेमामुळेच मला म्हणजे आज माझं नाव कुठेतरी गाजतंय. मला स्वतःवर विश्वास होत नाही, कारण का मी एवढं म्हणजे स्ट्रगल केलं आहे, अजून करणार आहे 100%. तुमचा फक्त सपोर्ट पाहिजे बस, बाकी काय नाही. आणि आई एकविरेच्या कृपेने सर्व काय माझ्या लाईफमध्ये ठीक चालू आहे, असंच कायम राहू दे. तर गाईज बघू आता साहिलला फोन केला आहे, साहिलला अर्धा तास झाला फोन केला आहे, वाट बघते त्याची, अजून काय आला नाही. तर बघू कसं काय प्रवास होतोय आपला आणि बघू आता आईकडे जाऊ. आई नाराज झाले वाटतं मी मुंबईला चाललोय तर. तर गाईज बघू आता आई नाराज झाले वाटतं मी मुंबईला चाललोय तर. आई तू नाराज झालेस का ग? काय नाराज झालेस?
नाही लेका.
नक्की ना? उद्या लगेच येणार आहे मी.
हा.
तर आई, विषय असा आहे की म्हणजे तू बोलतेस ना मी व्हिडिओ काढत असतो दिवस रात्र, असं म्हणजे मेहनत करत असतो, तर त्यासाठीच मला आता म्हणजे मुंबईला जाऊन आता मला सन्मान चिन्ह.
एक नंबर लेका जितून
तर गाईज म्हणजे मला एवढा स्वतःवर प्राऊड फील होतोय की मी एक शून्यातून सुरुवात केली होती आणि अजून पूर्ण काय झालो नाही सक्सेस, व्हायचं बाकी आहे, ते तुमच्या सपोर्टमुळे होणार आहे आपण, तर काय विषय नाही. तर चला आता बघू. इकडे आपली आई नाराज झालेली आहे. आई फक्त नाही बोलते, पण आईच्या चेहऱ्यावरून आई नाराज झालेली दिसते. तर आपली बेबी रेडी आहे इथं आता. साहिल कधी येतोय काय माहिती, कंटाळलो त्याची वाट बघून.
A few moments later.
तर अर्धा तास याची वाट बघून कंटाळलोय, भाव शेवटी आलाय आता. तर चला निघूया, न टाइम वेस्ट करता, let's go. Sahil जरा आपली ड्रेसिंग दाखव रे पब्लिकला.
थोडासा साधा भोळा पाहिरा तसा पाहिजे, उरा रुबाबदार पाहिजे.
तर गाईज मी आणि साहिल निघालो आता. आणि गाईज तुम्हाला माहितीच असेल, काय काय लोकांना नसेल माहिती, महाडमधील आपला हा सावित्री पूल हाच 2016 मध्ये खूप पावसामुळे कोसळला होता आणि खूप लोकांचे इथे निधन झाले. असं कधी कुठे होऊ नये, कारण खूप बेकार होतं ते असं काय. आणि हाच तो सावित्री पूल बघू शकता तुम्ही, एक नंबर आता रावसमध्ये बनवलाय, पण त्यावेळी पावसामुळे आणि तो खूप जुना झालेला पूल, खूप वाईट घडलं तेव्हा.
A few moments later.
काय आपल्याला भेटला आपला ॲडी भाऊ, पोरींच्या मनावर राज करणारा भाई, पोरींचा लाडकाच म्हणजे आपला ॲडी कनोजे.
कनोजे.
तर भावा काय विषय?
काय नाही, ते खरं नाही जायचं तो.
भावा आयटमला भेटायला चाललाय महाडला, घरी खोटा म्हणून चाललाय.
भावा आता पोरींना भेटायला चाललाय, आता कंपनीतून आलाय घरी, आता चाललाय पोरींना भेटायला. हा बघा फुल, अजून आंघोळ नाही काय आणि असंच पोरींना भेटायला चाललायस.
ना.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
त्यांना थोडी समजणार आहे ना, आंघोळ नाही केली.
विषय खोल आहे.
आणि पृथ्वी गोल आहे.
ए
तर गाईज
आणि साहिलचा विषय लय मोठा गोल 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 आहे.
तू खरं नाही जायत.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के।
का मी कसं एकदम चोर बनून चाललोय, चोर बनून चाललोय याचं कारण इकडे खूप म्हणजे
कारण की पोरींचे हृदय चोरायला चाललाय भाऊ, हृदय चोरायला चाललाय भाऊ.
पोरींचे हृदय वगैरे मी काही चोरत नाही. विषय असा आहे की खूप धूळ वगैरे असते आणि केसांना लावलंय कारण की गरम म्हणजे गाडीवरती गरम वाफेने केसांची पूर्ण अशी म्हणजे वाट लागते, पूर्ण पातळ होतात केस, त्यामुळं बाकी काही विषय नाही.
नाही देत, खरं नाही देत. तुझी दोस्ती.
आपला ॲडीबा फुल म्हणजे दिलदार मनाचा आहे. आता रस्त्यात कोण त्याचा अनोळखी अनोळखी आहे की कोण ओळखीचा आहे काय माहिती नाही, पण त्यांनी फक्त एक असं म्हणजे सांगितलं की भाऊ मला जरा धक्का दे, माझ्या गाडीचं पेट्रोल संपलाय. भाव आपला दिलदार आहे ना एवढा की म्हणजे काय सांगता येत नाही. आणि आता आपल्याला बस वगैरे भेटले पद्धतशीरमध्ये, महाड पनवेल. हा एक आपल्याला सोडायला आहे, हा एक आहे मस्त. आता इथं बसतो एकदम ड्रायव्हरच्या बाजूला खणखणीत. आणि आपला महाड बस स्टॉप पब्लिक, महाडची पब्लिक. कुठे चाललायस?
मुंबईला आयटमला भेटायला.
कशाला? कोणाला?
आयटमला भेटायला.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
तुझे आयटम आहे काय?
मग
तुझ्याकडे बघून कोण बोललं तुझे आयटम आहे?
अरे बाबा किती पोरी माहिती आहे काय?
किती आहेत असे? किती आहेत?
असतील आता मोजायला आपल्याला टाइम नाही रे.
ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार।
तर मला एक पोरगी नाही एवढं रील्स पाठवून आणि भावाला मोजायला लागतील एवढ्या पोरी आहेत त्याकडे.
मग कच्चू आता कॉलेजला गेलो तर काही पोरींची लफडा आहे.
काय बोलायचं, काय जमाना आलाय.
नको रे. लाज वाटते रे भावा, काय कोण
गायला सायला ना सॉकटला शाप
सोकरलाय लांब.
जाम म्हणजे जाम. काय बोलायचं आता, पोरांना पण सोडत नाही. पोरी झाल्या आता पोरांना. महाडचा डॉन बघा दादागिरी करतो.
गुड.
ए शिव्या नको,
ये नाही बघा काय उद्या ही फॉर्च्युनर आपल्या दारात असेल, दारात बघा आम्ही बोलतो शब्द आपला ही गाडी आपल्या दारात असेल, लक्षात ठेवा.
शिव्या नाही द्यायच्या रे ब्लॉग मध्ये. कधीपर्यंत?
उद्या लगेच संध्याकाळपर्यंत
ही बघ घेतली.
ही बस घेऊ काय?
बस घे, आपलेच आहे.
मी बस घेतो मग. काय
एकनाथ शिंदे आपलेच आहेत,
कोण आहेत?
एकनाथ शिंदे आपलेच आहेत,
एकनाथ शिंदे माझे मामा आहेत. तुमचे आहेत का नाही?
आमचे आहेत की
आजोबा.
तुझे आजोबा आणि तुझे काका काय?
काका.
काहीच आयडिया ना पूर्ण बरबाद करून टाकल लोकांना.
अ डॉन, अरे चाकणा तर इकडे 90 देतो
तिकडे आजोबा आहेत, ते तुम्हाला दिसतात की नाही काय माहिती नाही, पण हा त्यांना बघा कसे इशारे करतोय. हे कसे करतोयस रे? परत दाखव.
त्यांना. 90 पाहिजे, 90 गुड डे बिस्किट सोबत.
काय पाहिजे? 90. तू पितोस काय?
नाही भावा, व्यसन नाही. ए 90.
साहिल तू रे?
मला फक्त एकच आहे सर, मुलींचा नाद आपल्याला एकच, मुलींचा स्टॉप.
50 बार बोले हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो।
काय आता आपले मस्त बस वगैरे सुटले. चला रे, बाय बाय, सावकाश, बाय बाय.
तर गाईज आता आपली मस्त बस वगैरे सुटली, आता जाऊ डायरेक्ट सुसाट एकदम. गाईज आत्ताशी मानगावला पोहोचलो. मानगावला पोहोचलो तरच कंटाळा आला, अजून पनवेलला पोहोचायचं आहे. फायनली आता 3 तासाचा प्रवास करून उतरलोय पनवेलला आणि खूप दमलोय त्या बसमध्ये, एवढा कंटाळा आलाय ना चहा आयला काय बोलू, कंटाळलो साप जमलं. आता चाललोय लोकलनी पनवेल. गाईज फायनली मी आलोय घरी, आत्ताच आलोय, फ्रेश वगैरे झालो, मस्त नाश्ता वगैरे करायचा आहे. आणि आता आपल्याला थोडं वेळ 7 वाजता जायचं आहे आपल्याला, ते आपला सन्मान आहे तिथे. तर बघू आता जरा आराम करतो, ट्रॅव्हलिंग करून खूप दमलोय. तर तुम्हाला बोललेलो मी माझी फॅमिली दाखवणार आहे, तर let's go, चलो देखते. ही आपली मम्मी. मम्मी हाय कर.
अरे पहिले झोप जा, नंतर हाय करते.
मम्मी बोलते आधी झोप जा. मम्मी काय बनवतेस आज? मी आलो इकडे मुंबईला, तर माझ्यासाठी काय स्पेशल?
त्याच्या उचल.
तर गाईज माझ्यासाठी मम्मी बनवते काय उसळ. आज मंगळवार आहे, चुकीच्या दिवशी आलोय, उद्या यायला पाहिजे होतं. म्हणजे कसं आज विनायक चतुर्थी आहे, तर सर्वांना विनायक चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
विनायक चतुर्थी आहे.
आणि काल स्वामींचं प्रकट दिन होतं, तर तिकडे पण गेलेलो, पण आपल्याला काय ब्लॉग वगैरे बनवायला भेटला नाही, कारण का आपण तसंच नाईटला गेलेलो मी. तर स्वामी आणि इकडे आपली आई एकविरा आई, तर यांच्याच आशीर्वादाने आपण इथपर्यंत, म्हणजे आत्ताशी सुरुवात आहे आपली. तर गाईज फायनली मी आता रेडी वगैरे झालो आहे. आता वाजले 8:30. तर त्याचा आता मला फोन आलेला, तर बोलला ये एक 10-15 मिनटात बघू. आता तो पण जॉबवरून आला आहे. तर आता बसलो इकडे मस्त आपल्या गार्डनमध्ये, आणि आपल्या इकडे मित्रमंडळी पण आहे सर्व, बघू शकता. हा यश, हा सुजल, हा आपला भाऊ आणि हा आपला अंकित. अजून पोरं येत आहेत, बघू सगळ्यांना आज जरा भेट देऊया, कारण का आपण लगेच निघणार आहे गावी. तर बघू कसा काय होतोय कार्यक्रम.
त्याचा विषय भलाई चर्चेचा, त्या विषय बनला चर्चेचा आहे या पाटलाच्या पोराचा.
गाईज अर्धा तास झाला, आता मगाशी 8:30 वाजलेले, आता बघू शकता 9 वाजलेत. आणि भावांना आम्ही कधीपासून बोलवलं आहे की या बाबा, तर अजून काय आता 9 वाजले आणि 9 वाजता आलेत. तर बघू चला आता चाललोय. इकडे आपली गँग.
मोठी लढाई र तीसाठी र मनगटाच जोर दाट अंधार होऊ धाव आभाळ वादळ तुझ.
The next day.
तर गाईज, काल रात्री सर्व सन्मान वगैरे करून झालं आणि काल रात्री ब्लॉग एंड करायला विसरलो. फुल म्हणजे दमलेलो, हालत बेकार झालेली, ट्रॅव्हलिंग वगैरे करून नाईटवरून आलेलो, तर काय ब्लॉग एंड करायला भेटला नाही. आणि सकाळी आज जाणार होतो गावी, पण काय जरा एक काम निघालं माझं आपल्या इथं ठाण्यात, त्यामुळे थांबलो जरा. तर उद्या सकाळी जाणार आहे. तर ब्लॉगमध्ये काय जास्ती तुम्हाला बोर होईल म्हणून काय जास्ती ब्लॉग घेतला नाही. तर तुमचा सपोर्ट कायम असू दे आणि ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आता ब्लॉग आपले नक्की येत राहतील.